Shree Swami Samarth. यंदा हरतालिका व्रत हे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरे केले जाणार आहेत. या दिवशी वार मंगळवार आहे. तर या दिवशी देवी पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी पतीला उदंड आयुष्य मिळावे यासाठी हे हरतालिकेचे व्रत कसे करावे, पूजेचा शुभ मुहूर्त, महत्त्व आणि व्रत का केले जाते, तसेच हे व्रत कोणी करावे, उपवास कसा करावा, उपवासात कोणते पदार्थ खाऊ नयेत, उपवास कोणता पदार्थ खाऊन सोडावा, या हरतालिकेच्या पूजेमध्ये कोणत्या रंगाची साडी घालावी किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, कोणत्या रंगाची साडी घालू नये, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नये, या दिवशी कोणत्या महत्त्वाच्या नियमाचे पालन करावे, तसेच प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ हा राहू काळ मानला जातो आणि राहू काळ हा पूजेसाठी अशुभ मानला जातो आणि त्यामुळे राहू काळामध्ये या हरतालिकेची पूजा चुकूनही करू नका. तर या दिवशी राहू काळ कोणता असणार आहे, कोणत्या वेळेत आपल्याला हरतालिकेची पूजा करायची नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच ऐका आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth नक्की लिहा. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घ आयुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी करतात. असे म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्रसन्न करण्यासाठी केली होती आणि त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करत असतात. यंदा सव्वीस ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी हे व्रत साजरे केले जाणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी ही पंचवीस ऑगस्ट दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला हे व्रत साजरे केले जाणार आहे. तर या हरतालिकेचे व्रत का केले जाते, या व्रताचं इतकं महत्त्व का सांगितले जाते? पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीला महादेव आपले पती हवावेत अशी इच्छा होती, त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्याला सखीसह केले होते. पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला. हर म्हणजेच अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी देवी. पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते आणि तिथे त्यांनी महादेवाला प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले होते. त्यामुळे या व्रताला हरतालिका असे म्हटले जाते आणि हरतालिका व्रत हे इतके प्रभावी मानले जाते की हे व्रत केल्याने विवाहित महिलांच्या विवाहित आयुष्यात सुख समृद्धी येते आणि कुमारिकांना मनासारखा जोडीदार मिळतो.
असे म्हटले जाते की हरतालिकेचे व्रत हे फक्त फळ खाऊनच केले जाते. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्याच्या घरी गणपती बाप्पाची स्थापना केली जाते म्हणजेच आगमन होते, बाप्पाची प्राणप्रतिष्ठा स्थापन झाल्यानंतरच हे हरतालिकेचे व्रत जे आहे तर ते सोडले जाते आणि त्यांच्या घरात गणपती बाप्पाची स्थापना केली जात नाही. त्यांनी सकाळीच लवकर उठून स्वच्छ स्नान करून हरतालिकेची जी आपण पूजा मांडणी केली आहे तर त्याची उत्तर पूजा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि यानंतर तुम्ही हे व्रत जे आहे ते सोडू शकता. हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठावे, कारण महिलांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. म्हणून या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी. यामुळे आपले शरीर, मन, आत्मा हे पवित्र होत असतं आणि आपण दिवसभरामध्ये जे व्रत करणार आहेत, जी सेवा करणार आहे तर त्याचा आपल्याला शुभ फळ प्राप्त होत असते. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतरच सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. देवांची पूजा करून झाल्यानंतर तुम्ही हरतालिकेची पूजा मांडणी करू शकता. या दिवशी वाळूचा महादेव बनवला जातो. जर वाळू तुमच्याकडे समुद्रातील असेल तर आवर्जून तीच वाळू घ्या, कारण माता लक्ष्मीचा जन्म हा देखील समुद्रमंथनातून झाला होता आणि म्हणून जर तुम्हालाही समुद्रातील वाळू भेटली तर आवर्जून त्या वाळूचा महादेव तुम्हाला बनवायचा आहे. नाहीतर तुमच्याकडे जी पण वाळू असेल तिचा तुम्ही महादेव म्हणून बनवू शकता. फक्त महादेव बनवायच्या अगोदर तुम्हाला वाळू ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे वाळू नसेल तर तुम्ही तुळशीच्या कुंडीतील माती काढून त्याची सुद्धा शिवलिंग म्हणजे शिवपिंड बनवू शकता आणि त्याची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. बऱ्याच महिला सकाळी उठल्यानंतर स्नान करतात, यानंतर चहा, कॉफी, दूध घेतात आणि यानंतर त्यांच्या <clears throat> वेळेनुसार ही पूजा मांडणी करतात. आणि पूजा करत असताना हरतालिकेच्या व्रतामध्ये असं चालत नाही. हरतालिकेचे व्रत हे पाणी न पिता, चहा न पिता घेताच पूजा केली जाते आणि पूजा करूनच मग तुम्ही जे काही फळ घेणार आहेत, कॉफी घेणार आहे, चहा घेणार आहे तर ते घ्यायचे असते. म्हणून सकाळी तुम्ही लवकर उठावे, पूजा करावी आणि यानंतर तुम्ही जे काही तुमचं फळ तुम्ही घेणार आहे तर ते तुम्ही घेऊ शकता. माता पार्वतीने हे व्रत जंगलामध्ये केले होते. जंगलामध्ये तिने व्रत झाडांची फळे पाने खाऊन हे व्रत केले होते आणि म्हणून आपण देखील हे व्रत याच पद्धतीने करायचे आहे. फक्त करायचे फक्त फळांचं सेवन आपल्याला करायचे आहे. या दिवशी तिखट आणि खारट पदार्थ जे आहेत तर ते अजिबात खाल्ले जात नाही. फक्त गोड पदार्थाचे सेवन या दिवशी केले जाते. आता जर तुम्हाला साबुदाणा खायचा असेल तुम्ही साबुदाण्याची खीर बनवून ती खाऊ शकता, परंतु तुम्हाला साबुदाण्याची खिचडी जी आहे तर ती बनवता येणार नाही. तसेच या व्रतामध्ये तुम्ही चुकूनही बाहेरचे वेफर्स उपवासाचे मिळतात ते तुम्ही अजिबात खाऊ नका, कारण त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे मसाले वापरलेले असतात आणि त्यामुळे कदाचित आपलं व्रत देखील मोडू शकतं. म्हणून तुम्हाला या दिवशी शक्यतो फळेच खाण्याचा प्रयत्न नक्की करावा आणि जे काही तुम्ही उपवासामध्ये खाणार आहे तर ते घरातलेच पदार्थ असावेत, म्हणजे तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ प्राप्त होईल. हरतालिकेचे व्रत करत असताना या दिवशी वरई म्हणजे भगर जी आहे तर ती खाल्ली जात नाही. म्हणजेच महादेवाचं जे कोणतं व्रत असतं तर त्या व्रतामध्ये भगर ही अजिबात चालत नाही, म्हणून तुम्हाला या दिवशी भगरीचे सेवन जे आहे तर ते करायचे नाही. यासोबत फणस जे फळ आहे तर ते सुद्धा खाल्लं जात नाही, म्हणून तुम्हाला फणसाचं सुद्धा सेवन करायचं नाही. तसेच ज्या स्त्रिया हरतालिकेचे व्रत करत नाहीत परंतु पूजा करतात तर अशा स्त्रियांनी या दिवशी कांदा आणि लसूण हे पूर्णपणे वर्ज्य ठेवायचे आहे. तामसिक पदार्थ ह्या दिवशी खाल्ले जात नाही, म्हणून कांदा आणि लसूण हे वर्ज्य ठेवा, म्हणजे तुम्हाला पूजेचे शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. आता हरतालिकेचा उपवास कोणी करावा? तर हरतालिकेचा उपवास विवाहित महिला, अविवाहित मुली म्हणजे कुमारिका, विधवा स्त्रिया, तसेच गर्भवती स्त्री स्त्री ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे तर त्यासुद्धा हे हरतालिकेचे व्रत करू शकतात. असे कोणत्याही पुराणामध्ये सांगितले नाही की हरतालिकेचे व्रत हे महिला करू शकत नाही, कितीही महिला करू शकत नाही. म्हणून सर्वांनी हे हरतालिकेचे व्रत जे आहे ते करायचे आहे. फक्त ज्या महिलांना मासिक धर्म आहे, चौथा दिवस आहे, तिसरा दिवस आहे, तर अशा स्त्रियांनी फक्त व्रत करून नामस्मरण करायचे आहे आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही नामस्मरण जे आहे तर ते करू शकता, परंतु तुम्हाला चुकूनही पूजा करायची नाही. ज्या स्त्रियांचा मासिक धर्माचा पाचवा दिवस आहे अशा स्त्रियांनी सकाळी केस धुवून तुम्ही व्रत देखील करू शकता आणि पूजा देखील करू शकता. त्याचबरोबर ज्या गर्भवती स्त्रिया आहेत तर त्यांनी व्र-, फक्त व्रत करायचे आहे, पूजा करायची नाही. तसेच ओटी देखील कोणाची भरायची नाही आणि कोणाकडूनही ओटी भरून सुद्धा घ्यायची नाही, कारण गर्भवती स्त्रियांची अगोदरच ओटी भरलेली असते, म्हणजे त्यांच्या पोटामध्ये एक बाळ असतं, म्हणून प्रेग्नेन्सीमध्ये ओटी भरली जात नाही आणि ओटीसुद्धा घेतली जात नाही. म्हणून हा एक महत्त्वाचा नियम तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तसेच विधवा स्त्रिया आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलाबाळांची आपली प्रगती होण्यासाठी हे व्रत जे आहे तर ते करू शकतात आणि पूजा देखील करू शकतात. तसेच या व्रतामध्ये तुम्हाला या दोन रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या चुकूनही घालायच्या नाहीत. त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे पांढरा रंग. हरतालिकेचे व्रत आहे आणि पांढऱ्या रंगाला खूप महत्त्व असते. पांढऱ्या रंगाच्या वस्तू या भगवान महादेवांना अत्यंत प्रिय आहेत. जरी पांढरा रंग हा भगवान महादेवांना प्रिय असला तरी हे व्रत सौभाग्यवती स्त्रिया करत असतात, अखंड सौभाग्यासाठी करत असतात.
पतीला दीर्घ आयुष्य मिळावं यासाठी हे व्रत करत असतात. म्हणून तुमच्याकडे पांढऱ्या रंगाची साडी असेल, पूर्णपणे पांढऱ्या रंगाची असेल तर ती तुम्ही चुकूनही घालू नका. पांढरा रंग आहे त्यावरती पिवळ्या, निळ्या किंवा लाल रंगाच्या बॉर्डर असेल किंवा काही डिझाईन असेल तर अशी तुम्ही साडी पांढऱ्या रंगाची साडी घालू शकता, परंतु पूर्णपणे पांढरा रंग जो आहे तर तो अजिबात तुम्ही घालू नका. तसेच रंगाची साडीसुद्धा तुम्हाला परिधान करायची नाही, कारण काळा रंग हा कोणत्याही शुभ कार्यासाठी वर्ज्य मानला जातो, हा अशुभ रंग आहे. म्हणून या दिवशी तुम्हाला चुकूनही काळ्या रंगाची साडी घालायची नाही. तसेच पांढऱ्या आणि रंगाच्या तुम्हाला बांगड्या सुद्धा घालायच्या नाहीत. या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या नेसाव्यात तर या दिवशी बघा, हरतालिकेच्या पूजेमध्ये लाल रंग, हिरवा, पिवळा, गुलाबी, नारंगी, चॉकलेटी कलर या कोणत्याही रंगाच्या साड्या ज्या आहेत ना त्या तुम्ही परिधान करू शकता, हरकत नाही. तसेच ज्या महिलांची लग्नानंतर पहिलीच हरतालिका आहे, म्हणजे पहिल्यांदाच व्रत करत आहे, तर अशा स्त्रियांनी चुकूनही मासिक धर्मामध्ये तुम्ही एखादी साडी वापरली असेल तर ती तुम्हाला घालायची नाही. नवीनच साडी तुम्हाला नेसून ही हरतालिकेची पूजा देखील करायची आहे. ज्या स्त्रिया वर्षानुवर्षे हे व्रत करत आलेल्या आहेत तर या स्त्रियांनी सुद्धा मासिक धर्मामध्ये जी साडी तुम्ही घातलेली आहे किंवा जी कपडे तुम्ही घातलेले आहेत तर ते कपडे चुकूनही घालू नका, कारण हरतालिकेचे व्रत हे अत्यंत पवित्र मानले जाते आणि म्हणून या नियमाचे पालन जे आहे तर ते आपल्याला करायचे असते. तसेच हरतालिकेचा उपवास हा कोणता पदार्थ खाऊन सोडावा, तर हा हरतालिकेचा उपवास जो आहे तर तो आपल्याला काकडी खाऊनच सोडायचा आहे. म्हणजे सर्वप्रथम आपल्याला काकडी खायची आहे, यानंतर आपण गणपती बाप्पाची स्थापना केलेली असणार आहे. बाप्पांचा जो पण प्रसाद आहे तर तो प्रसाद खायचा आहे आणि यानंतर तुम्ही जे काही जेवण बनवले आहे तर ते जेवण करून तुम्ही हे व्रत वर्ज्य करू शकता किंवा सोडू शकता. हरतालिकेचे व्रत हे सौभाग्य प्राप्ती, ऐश्वर्य प्राप्ती, सुख समृद्धीसाठी केले जाते. जन्मोजन्मी अखंड उद्यापन असावे, सौभाग्य असावे हीच मागणी या व्रतामध्ये केली जाते. कुटुंबातील प्रत्येकाचा या व्रतावर विश्वास आहे, म्हणून महिला हरतालिकेचे व्रत हे आवर्जून करत असतात. या व्रतामध्ये सौभाग्याला मंगलमय अस मागणाऱ्या स्त्रिया मनोभावनेने, श्रद्धेने विधिवत उमा महेश्वराचे पूजन करून आपल्या पतीसाठी भावने विधिवत पतीसाठी निरामय शरीर व दीर्घायुष्य अखंड सौभाग्यासाठी ही पूजा करत असतात. आणि म्हणून या दिवशी महिलांनी काही नियम जे आहेत तर ते आवर्जून पाळायचे आहेत. त्यामध्ये पहिला नियम असा आहे की या दिवशी दिवसा झोप चुकूनही झोपू नका, दिवसभर आळस करू नका. तुम्हाला जितकं महादेवाचं नामस्मरण करता येईल तितकं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही हरतालिकेची पूजा करणार आहे तेव्हा तुम्हाला हरतालिकेची कथाही आवर्जून ऐकायची आहे, कारण कथा न ऐकता तुम्ही फक्त पूजा केली तर आपल्याला त्याचे फळ मिळणार नाही. म्हणून कथाही आवर्जून ऐकायची आहे किंवा तुम्ही वाचू देखील शकता. तसेच या दिवशी इतरांशी भांडण करणे किंवा अपशब्द बोलणे हे आवर्जून टाळावे. या दिवशी जर आपण इतरांशी भांडण केले, अपशब्द बोललो तर त्याचा वाईट परिणाम हा आपल्याला भोगावा लागतो किंवा आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये सुद्धा अडचण येतात. म्हणून हा एक नियम देखील तुम्हाला पाळायचा आहे. या दिवशी उपवास पूर्ण करण्यासाठी मनोभावनेने पूजा करावी आणि भक्तीने देवीची आराधना करावी, तरच हे व्रत आपलं पूर्ण होत असते. आपलं मन शुद्ध आणि सात्विक ठेवूनच उपवासाच्या दिवशी देवाला प्रार्थना करावी. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार हरतालिकेची पूजा ही राहू काळात चुकूनही करू नये, कारण राहू काळ हा अशुभ मानला जातो. तर यंदा हरतालिकेच्या पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे? तर या दिवशी या सव्वीस ऑगस्टला म्हणजे मंगळवारी या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून दोन मिनिटापासून आठ वाजून बत्तीस मिनिटापर्यंत असणार आहे आणि संध्याकाळी शुभ मुहूर्त हा पाच वाजून सव्वीस मिनिटापर्यंत ते सहा वाजून छत्तीस मिनिटापर्यंत असणार आहे. आणि म्हणून तुम्ही सकाळी या शुभ मुहूर्तावर पूजा केली तरीही चालेल किंवा संध्याकाळचा जो शुभ मुहूर्त सांगितला आहे त्या मुहूर्तामध्ये सुद्धा तुम्ही हरतालिकेची पूजा करू शकता. तसेच हरतालिका ही राहू काळामध्ये सुद्धा येते, म्हणून या दिवशी राहू काळ जो असणार आहे तर तो सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते बारा वाजून एकोणीस एकोणीस पन्नास मिनिटांपर्यंत राहू काळ असणार आहे. त्यामुळे या काळामध्ये तुम्हाला पूजा करणे आवर्जून टाळायचे आहे. या काळातील पूजेचे फळ हे तुम्हाला मिळणार नाही, म्हणून तुम्ही आवर्जून या हरतालिकेच्या दिवशी सव्वीस ऑगस्टला मंगळवारी सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते बारा वाजून एकोणपन्नास म्हणजे एकोणीस मिनिटापर्यंत हरतालिकेची पूजा तुम्ही करू शकता. हा काळ सोडून तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पूजा करू शकता. Shree Swami Samarth. धन्यवाद.